आज चोराडे इथं मैदान होते, दुशाचं मैदान होते आणि त्या मैदानात आज सगळ्यांचा लाडका बैल आला होता, दशम हिंद केसरी बकासुर. आणि बकासुर आणि गुरु ही जोडी पाळली होती आज. आणि त्या मैदानात आज चोराडेच्या एक खूप निराशा झाली. सबंध महाराष्ट्राला एक आत उत्सुकता होती की आज पेडगावनंतर बकासुर आज गुलाल घेईल, परंतु तो बैल जरा कमी पडला बकासूरला. तुम्ही बघितलं, आणि बकासूरला पराभव स्वीकारावा लागला. बकासूरचा पराभव, एक चांगली गाडी शेजारची होती, त्या गाडीने केला. एक चांगली पळाली बैल, चांगलं स्पीड होतं. ड्रायव्हरचं पण अभिनंदन करतो, कारण एवढं सोपं नव्हतं. बकासूरच्या गळ्यात एक नवीन चेहरा होता आणि शेजारी एक जोडी होती, त्या जोडीचं नाव माहीत नाही मला, परंतु त्या जोडीने एक चांगलं आव्हान दिलं बकासूरला, चांगला तोंडावरती निकाल घेतला. खूप खूप शुभेच्छा देतो त्या जोडीला, कारण बकासूरला जी गाडी हरवते नवीन चेहरा तो उजेडात येतोच. नक्कीच आता त्या बैलांना चांगली मोठी मागणी येणार, एक नाव होणार त्यांचं बैलगाडा क्षेत्र शर्यती क्षेत्रामध्ये. सगळ्यांना माहीत आहे बकासुर काय चीज आहे. उगीच त्याला दशम हिंद केसरी बकासुर म्हणत नाहीत. परंतु एक नवीन चेहरा गुरु नावाचा होता, परंतु त्या गुरु थोडासा कमी पडला, कारण बकासूरला स्पीड असतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जाऊ द्या, चोराडे मैदानात आज बकासुर फॅन्सची निराशा झालेली आहे, कारण वाटत होतं आज एक नवीन चेहऱ्याला घेऊन बकासुर तो पराभव पुसून टाकेल पेडगावचा, परंतु असं नाही झालं. गाडीला पराभव स्वीकारावा लागला. चालू द्या, असू द्या, हारजीत होत राहते. आज आपण जिंकणार तर उद्या ते जिंकणार. नक्कीच त्या गाडीचं कौतुक करावंच लागेल, कारण बकासूरसोबत गुरु हा बैल होता, परंतु शेजारच्या गाडीनं एवढा एवढा मोठा टाप टाकला त्या ड्रायव्हरनं की गाडीनं निकाल रेषेपर्यंत जास्तपर्यंत एवढं स्पीड पकडलं आणि तो तोंडाला निकाल घेतला शेवटी. खूप छान वाटते, कारण बकासूरचं पराभवही होत राहतात, जिंकत राहतो बकासूर, कायम तो चर्चेतच असतो. पण एखादा नवीन चेहरा जर वर येत असेल तर काय चांगलंच आहे ना या बैलगाडा क्षेत्रात. पण असून द्या, नेक्स्ट मैदानामध्ये बकासूर कमबॅक करेल, कारण बकासूरचा पराभव हा जिव्हारी लागतो माणसांच्या. आता मैदान कोणी एवढं बघणार नाही, लिहून देतो तुम्हाला, कारण त्या मैदानात बकासूरमुळेच क्रेज होते. जर बकासूर जर सेमी किंवा फायनलमध्ये असता तर तिथे लोक बघायला असते आणि बघायला पण तिथं माणसं जास्त असते, परंतु बकासूरचा पराभव झाल्यामुळे थोडीशी निराशा झालेली आहे. धन्यवाद.